श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासु सुनेची जुगलबंदी. नायगावच्या मुख्य चौकात एक सुंदर तीन मजली वाडा उभा होता. देशमुख वाडा. त्यांच्या पहिल्या मजल्यावर मोठी बैठक खोली, स्वयंपाकघर आणि मोठं अंगण होतं. वरच्या मजल्यावर घरातील सून आणि मुलांची खोली होती, तर तिसऱ्या मजल्यावर कुटुंबप्रमुख मेघाताई राहत होत्या. देशमुख कुटुंब एकेकाळी गावातील सर्वात प्रतिष्ठित घर होतं. पण आता या घरात प्रतिष्ठेच्या नव्हे, तर भांडणाच्या गप्पा चालायच्या. आणि हे भांडण होतं मेघाताई आणि सुहानी यांच्यात. "हे काय नवीन फॅशन? सकाळी उशिरा उठायचं, घराकडे लक्ष द्यायचं नाही आणि नोकरीच्या नावाखाली बाहेर फिरायचं? " मेघाताई वैतागून बोलल्या. सुहानी तिच्या खोलीतूनच उत्तरली, "आई, मी नोकरी करते, घर चालवायला पैसा लागतो आणि मला करिअर करायचंय. घरात बसून स्वयंपाक करणं हेच स्त्रीचं काम आहे असं नाही." मेघाताईंचा चेहरा तावातावाने लाल झाला. त्या जुन्या विचारसरणीच्या होत्या. त्यांना वाटायचं की सून म्हणजे घराची शोभा. तिने स्वयंपाक, स्वच्छता आणि सगळ्यांची सेवा केली पाहिजे. पण सुहानी पूर्ण वेगळी होती. ती एक आर्किटेक्ट होती आणि तिला स्वतःचं ऑफिस सुरू करायचं होतं. तिच्या मते ती फक्त देशमुख कुटुंबाची सून नव्हती, तर एक स्वतंत्र स्त्री होती. त्या दिवशी सकाळीच मोठा राडा झाला. मेघाताईंनी सकाळच्या चहासाठी सुहानीला हाक मारली, पण ती आपल्या लॅपटॉपमध्ये डोकं खुपसून काम करत होती. "हिच्या कामामुळे घराची लत्तरं निघणार आहेत," मेघाताईंनी संतापाने सुहानीच्या नवऱ्याला, समीरला बोलावलं. "बघ समीर, तुझी बायको कुठे आहे? सकाळी उठून सुनबाईने स्वयंपाक करायचा असतो. सगळ्या गावात आमच्या कुटुंबाची नाचक्की होतेय." समीर नेहमीप्रमाणे दोघींमध्ये सापडला होता. त्याला आईचाही मान राखायचा होता आणि सुहानीलाही समजून घ्यायचं होतं. "आई, सुहानीला नोकरी करायची आहे. तिच्या कामात व्यत्यय नको ना," तो समजावण्याच्या सुरात म्हणाला. पण मेघाताई ऐकायला तयार नव्हत्या. "हे घर चालवायला पुरुष पुरेसा असतो. सुनबाईने आपल्या मर्यादा ओळखाव्यात." त्यावर सुहानी पेटून उठली, "आई, मीही या घराचा एक भाग आहे. माझ्या पगारानेही घराला हातभार लागतो. आणि तुमचा विचार जुनाट आहे. स्त्रीला फक्त स्वयंपाकघरात बंदिस्त ठेवणं चुकीचं आहे." संपूर्ण घर या भांडणामुळे गोंधळून गेलं. पण आज हे भांडण संपणार नव्हतं. दुपारी समीर ऑफिसला गेला आणि घर शांत झालं. पण संध्याकाळी एक फोन आला आणि देशमुख कुटुंबाचं आयुष्य हादरलं. समीरच्या व्यवसायातील मोठ्या डीलमध्ये फसवणूक झाली होती. त्याने एका मोठ्या बिल्डिंग प्रोजेक्टमध्ये पैसे गुंतवले होते, पण ती कंपनी फसवी निघाली.
समीर घरी आला तेव्हा त्याचा चेहरा काळवंडलेला होता. "आई, सुहानी, एक वाईट बातमी आहे," त्याने थरथरत्या आवाजात सांगितलं. "काय झालं? " मेघाताई घाबरून बोलल्या. "आपण कर्ज काढून गुंतवणूक केली होती. ती कंपनी फसवी निघाली. आता आपल्याला सगळी रक्कम फेडावी लागेल आणि ते शक्य नाही. घरावर अक्षरशः संकट ओढावलं होतं. देशमुख कुटुंबाला आता बँकेने नोटीस पाठवली होती. जर पैसे वेळेत भरले नाहीत, तर देशमुख वाडा जप्त होणार होता. मेघाताईंना जग डोक्यावर फिरल्यासारखं वाटलं. आपलं घर? नाही, हे होऊ शकत नाही. सुहानीने एक कडक श्वास घेतला. "समीर, आपण काहीतरी करूया. आपण पैसे उभे करू शकतो." पण मेघाताईंना तिच्यावर अजूनही विश्वास नव्हता. "तुला काय कळतं ह्या गोष्टी? ही वेळ उगाच बडबड करण्याची नाही." सुहानीच्या मनात संताप उसळला, पण तिने स्वतःला सावरलं. "आई, आता भांडण सोडा. आपल्याला घर वाचवायचंय आणि त्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे." बँकेच्या नोटीसनंतर पुढच्या तीन दिवसांत पैसे भरणं गरजेचं होतं. समीर पूर्ण खचला होता. सुहानी, आई, मला माफ करा. मी कुटुंबाला यात ओढलं. पण सुहानी आणि मेघाताईंनी आता त्याला सावरणं आवश्यक होतं. पहिल्यांदाच दोघींनी एकत्र बसून विचार केला. "सुहानी, आपल्या घरात काहीतरी मार्ग असायलाच हवा." सुहानीने झपाटल्यासारखी घरभर शोध सुरू केली. "आई, या घरात किती जुन्या वस्तू आहेत. गहाण ठेवायच्या वस्तू असतील. आणि आपण या वाड्याचा एक भाग भाड्यानेही देऊ शकतो." मेघाताईंना तिची कल्पना वेडी वाटली. हा आपला पुश्तैनी वाडा आहे. कोणाला भाड्याने देणं म्हणजे आपल्या वारशाला हात घालणं. पण सुहानी थांबली नाही. "आई, आपल्याला याच घरासाठी लढायचंय. आता अहंकार बाजूला ठेवा आणि काहीतरी करा." मेघाताई थोड्या वेळाने शांत झाल्या. पहिल्यांदाच त्यांना सुहानीचं म्हणणं पटायला लागलं होतं. त्या रात्री सुहानी आणि मेघाताईंनी मिळून संपूर्ण वाडा तपासला. घरातील काही जुने सोन्याचे दागिने आणि नाणी मिळाली. "हेच आपली पहिली मदत असेल," सुहानीने आनंदाने सांगितलं. आणि पहिल्यांदाच मेघाताईंनी तिच्या निर्णयावर संमती दिली. "चला, उद्या सकाळी हे सोनं गहाण ठेवून काहीतरी पैसे उभे करू आणि घराच्या एका मजल्याला भाड्याने द्यायचं ठरवूया." सुहानी आश्चर्यचकित झाली. आज पहिल्यांदाच मेघाताईंनी तिच्यावर विश्वास दाखवला होता. दोघी एकत्र संकटाशी सामना करणार होत्या. तेवढ्यात दारावर जबरदस्त ठोठा पडला. समीरने दरवाजा उघडला आणि बँकेचा माणूस उभा होता. "तुमच्याकडे फक्त अठ्ठेचाळीस तास आहेत. नाहीतर घर जप्त होईल." सुहानी आणि मेघाताई एकमेकींकडे पाहत होत्या. पहिल्यांदाच त्यांचा अहंकार बाजूला गेला होता. आता त्यांच्यासमोर एकच प्रश्न होता, त्या हे संकट कसं हाताळणार? देशमुख वाड्यावर मोठं संकट ओढावलं होतं. फक्त अठ्ठेचाळीस तासांत कर्जाची रक्कम भरायची होती, नाहीतर घर जप्त होणार होतं. मेघाताई पहिल्यांदा एवढ्या अस्वस्थ झाल्या होत्या. त्या घराच्या देव्हाऱ्यात जाऊन बसल्या. हे संकट का आलं आमच्यावर? सुहानी मात्र शांत बसली नव्हती. तिने वेळ वाया न घालवता काहीतरी करण्याचा निर्णय घेतला. आई, आत्ता अश्रू ढाळून काही होणार नाही. आपण काहीतरी प्लॅन करायला हवा. मेघाताईंनी तिच्याकडे पाहिलं. त्यांचं मन सांगत होतं की सुहानी योग्य बोलतेय. त्या दिवशी रात्री सुहानीने एक जबरदस्त प्लॅन तयार केला. आपल्याला पैसे कुठूनही उभे करायचे आहेत. त्यासाठी आपण घराचा काही भाग भाड्याने द्यायचा आणि काही वस्तू विकायच्या. मेघाताई थोड्या विचारात पडल्या होत्या. पण हे आपलं पुश्तैनी घर आहे, असा निर्णय पटकन घेता येत नाही. सुहानी शांतपणे म्हणाली, आई, आपल्याला हे घर वाचवायचंय ना? मग त्यासाठी काही त्याग करावा लागेल. भाडेकरू मिळाला तर आपल्याला स्थिर उत्पन्नही मिळेल. मेघाताईंना पटायला लागलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सुहानीने एका प्रॉपर्टी डीलरशी संपर्क साधला. काही तासांतच तीन लोक वाडा पाहायला आले. त्यानंतर एक वकील आला. माझ्या ऑफिससाठी शांत आणि मोठी जागा हवी होती. हा वाडा योग्य आहे. मेघाताईंनी त्याला डोळे वटारून पाहिलं, पण सुहानीने त्यांना खुणेने गप्प बसायला सांगितलं. आम्ही वरचा मजला तुम्हाला भाड्याने देऊ शकतो, पण काही अटी असतील. थोड्या चर्चा झाल्या आणि शेवटी तीन लाख रुपये आगाऊ भाडं आणि महिन्याला चांगलं भाडं असं ठरवलं. हे पहिले पैसे घर वाचवण्यासाठी उपयोगी पडणार होते. मेघाताईंनी मोठ्या मनाने त्यांच्या जुन्या सोन्याच्या बांगड्या गहाण ठेवायचं मान्य केलं. त्या दोघी बँकेत गेल्या आणि काही तासांतच पाच लाख रुपयांची व्यवस्था झाली. मेघाताईंना पहिल्यांदा जाणवलं की सुहानी केवळ हट्टी नाही, तर हुशारही आहे. त्याच दिवशी संध्याकाळी सुहानी एका मोठ्या क्लायंटशी मीटिंगला गेली. तिचा आर्किटेक्चर प्रोजेक्ट मंजूर झाला आणि तिला सात लाख रुपये मिळणार होते. ती आनंदाने घरी आली आणि समीरला गळामिठी मारली. आपलं घर वाचेल! शेवटच्या क्षणी सुहानी आणि मेघाताईंनी एकत्र येऊन बँकेत पैसे भरले. बँकेचा मॅनेजर म्हणाला, तुम्ही वेळेत पैसे भरले, त्यामुळे तुमचं घर जप्त होणार नाही. त्या दोघी आनंदाने हसल्या. पहिल्यांदाच त्या दोघींमध्ये विश्वास निर्माण झाला होता. मेघाताईंनी सुहानीचा हात हातात घेतला. तू खरंच आमच्या घराचा आधार आहेस, सुहानी.
सुहानीही भावूक झाली. आई, आपण दोघी एकत्र आलो म्हणून हे शक्य झालं. घर वाचवण्यासाठी मेघाताई आणि सुहानीने एका टीमसारखं काम केलं. पण परिस्थिती अजूनही पूर्णपणे सुधारली नव्हती. एके दिवशी सुहानी काही महत्त्वाची कागदपत्रे पाहत होती, तेव्हा तिला एक गोष्ट लक्षात आली. आई, हे बघा, आपल्या वाड्यावर अजूनही एक मोठं कर्ज आहे. आपल्या राहत्या भागावरही बँकेचा दावा होऊ शकतो. मेघाताईंना धक्का बसला. हे कसं शक्य आहे? आपण तर सर्व पैसे भरले. सुहानीने कागदपत्रं बारकाईने तपासली आणि तिला एक मोठा घोटाळा लक्षात आला. त्यांचा जुना अकाउंटंट आणि काही लोकांनी घरावर फसवणूक करून बनावट कर्ज घेतलं होतं. आई, आपल्याला ताबडतोब काहीतरी करावं लागेल. आपण पुन्हा संकटात सापडलो आहोत. मेघाताईंना राग आला. हे असं कुणी करू शकतं का? आपलं घर कुणाला तरी बळी द्यायचं का? सुहानी म्हणाली, आपल्याला वकिलांकडे जायला हवं, पण त्याआधी आपले घराचे जुने कागद शोधायला हवेत. त्या दोघींनी जुन्या कपाटातील कागद चाळायला सुरुवात केली. अखेर एका जुन्या पेटीत त्यांना सर्वात महत्त्वाचे दस्तऐवज सापडले. मेघाताई म्हणाल्या, हेच आपले खरं अस्त्र आहे. दुसऱ्या दिवशी त्या भाड्याने राहायला आलेल्या वकिलाकडे गेल्या. वकिलाने कागदपत्रं तपासली आणि सांगितलं, तुमचं घर वाचवता येऊ शकतं, पण त्यासाठी कोर्टात लढाई लढावी लागेल. मेघाताईंनी सुहानीकडे पाहिलं. मी तुमच्यासोबत आहे आई. आपण ही लढाई लढू. कोर्टात त्यांच्या घरावरील बनावट कर्जाचा विषय उघड झाला. ही कर्जाची फसवणूक आहे. आम्हाला न्याय हवा, सुहानीने ठाम आवाजात सांगितलं. त्या अकाउंटंटने आणि काही लोकांनी मोठ्या धूर्तपणे कागदपत्रे बदलली होती. पण मेघाताई आणि सुहानीकडे खरे पुरावे होते. कोर्टाने प्राथमिक निकाल दिला, देशमुख वाड्यावर कोणतंही कर्ज नाही. मेघाताईंना अश्रू आवरता येईना. त्या सुहानीच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या, तू नसतीस तर हे शक्य झालं नसतं. सुहानी हसली, आई, आपण दोघींनी मिळून लढा दिला म्हणूनच आपण जिंकलो. घराचं संकट संपलं, पण सुहानी आणि मेघाताईंच्या नात्यात मात्र नवी ऊब आली होती. त्यांनी एकत्र एक नवा निर्णय घेतला. घराचा एक मोठं हॉल भाड्यानं द्यायचं आणि व्यवसाय सुरू करायचा. आपण एकत्र मिळून काम करूया आई. मेघाताईंनी सुहानीला मिठी मारली. हो, आता आपण दोघी एकत्र राहून संकटाशी दोन हात करू. घर वाचवण्यासाठी लढलेल्या मेघाताई आणि सुहानी आता एका वेगळ्या प्रवासाला सुरुवात करत होत्या.
संकटामधून बाहेर पडताना त्यांना समजलं की एकत्र काम केलं तर अशक्य काहीच नाही. सुहानीच्या मनात एक कल्पना आली. आई, आपण आता एकत्र काहीतरी सुरू करायला हवं. मेघाताईंनी डोळे मोठे केले. काय? मी आणि व्यवसाय? सुहानी हसली. हो, तुम्ही. व्यवसाय करू शकत नाही असं कोणी सांगितलं? मेघाताईंनी विचार केला. त्या कायम घराच्या जबाबदाऱ्यांमध्ये अडकलेल्या होत्या. पण आता परिस्थिती बदलली होती. मग काय करायचं? सुहानीने सांगितलं, आपण एक गृहउद्योग सुरू करूया. आपल्या देशमुख वाड्याची काही जागा भाड्याने दिली आहे, पण आपल्याकडे अजून जागा आहे. आपण इथे काहीतरी नवं सुरू करू शकतो. मेघाताई गंभीर झाल्या. मला यातलं काहीही कळत नाही सुहानी. सुहानीने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. आई, तुमच्याकडे स्वयंपाकाची कला आहे. आपण घरगुती पदार्थांचा व्यवसाय सुरू करूया. हा निर्णय घेतल्यावर लगेचच समस्या समोर आल्या. कशाला हे उद्योगधंदे? समीरने नाक मुरडलं. आई घर चालवते. सुहानी, तू आपलं ऑफिस सांभाळ ना. सुहानीने ठाम उत्तर दिलं. समीर, आता हे घर वाचवायला आम्ही दोघींनी खूप प्रयत्न केले. तुला कदाचित वाटत नसेल, पण आईच्या हाताला चव आहे. त्यांच्या पाककृतींनी घरगुती व्यवसाय छान चालू शकतो. समीर गप्प बसला. सून आणि सासू दोघी मिळून व्यवसाय करणार, तेही गावात? आधी घर वाचवण्यासाठी धडपड, आता नवीन उद्योग. एवढं कशाला? मेघाताईंच्या मनात शंका यायला लागली. सुहानीने त्यांना समजावलं, आई, लोक काय म्हणतात त्याच्याकडे लक्ष देऊ नका. जेव्हा आपण यशस्वी होऊ, तेव्हा तेच लोक कौतुक करतील. मेघाताईंनी तिच्या डोळ्यांत पाहिलं. सुहानीच्या शब्दात आत्मविश्वास होता. सुरुवातीला त्यांनी देशमुख वाडा किचन नावाने छोटासा व्यवसाय सुरू केला. घरगुती लोणची, मसाले आणि मिठाई यांची विक्री करायची योजना होती. सर्वात पहिली ऑर्डर? मेघाताईंनी बनवलेलं घरगुती आमसूल गूळ लोणचं. सुहानीने ते ऑनलाईन आणि ओळखीच्या लोकांमध्ये विकायला सुरुवात केली. अगदी पहिल्याच आठवड्यात पन्नास ऑर्डर आल्या. व्यवसायाचा पहिला टप्पा यशस्वी झाला, पण त्यांच्यासमोर काही समस्याही आल्या. घरगुती प्रमाणात बनवलेले पदार्थ पुरेसे नव्हते. उत्पादन वाढवायला हवं होतं. ऑर्डर्स वाढल्या, पण पॅकिंग आणि डिलिव्हरीचा प्रश्न उभा राहिला. बाजारात मोठ्या कंपन्यांच्या स्पर्धेत धोका होता.
सुहानी म्हणाली, "आई, आपण लोकल महिलांना मदतीसाठी ठेवू. त्यांनाही रोजगार मिळेल आणि आपल्या कामात वेग येईल." त्यांनी पाच महिलांना काम दिलं. सगळ्यांना आनंद झाला की देशमुख वाड्यातून आता महिला सशक्तीकरण होत आहे. समीर सुरुवातीला विरोध करत होता, पण जेव्हा त्यानं पाहिलं की व्यवसाय फक्त हौस नाही, तर प्रत्यक्ष फायदा देत आहे, तेव्हा त्याची मतं बदलली. त्यानेच पुढे होऊन मार्केटिंगसाठी मदत करायला सुरुवात केली. आणि मग एक मोठी संधी आली. एका नामांकित सुपरमार्केटमध्ये त्यांच्या उत्पादनांना जागा मिळाली. पहिल्या महिन्यातच त्यांचा व्यवसाय मोठा झाला. मेघाताईंनी भावूक होत सुहानीकडे पाहिलं. "आज जर तू नसतीस, तर हे शक्य झालं नसतं." सुहानी हसत म्हणाली, "आई, हे आपल्या दोघींचं यश आहे." आता त्या केवळ सासू सून नव्हत्या, त्या खऱ्या अर्थाने जुगलबंदी सासू सून झाल्या होत्या. देशमुख वाडा किचन आता यशस्वी झाला होता. सुहानी आणि मेघाताईंनी मोठ्या मेहनतीने हा व्यवसाय वाढवला होता. त्यांच्या उत्पादनांना चांगली मागणी होती आणि आता त्यांना अजून मोठं होण्याची इच्छा होती. मेघाताई म्हणाल्या, "सुहानी, आपण आता नवीन पदार्थ सुरू करायला हवेत. फक्त लोणची, मसाले पुरेसे नाहीत. लोकांना आपल्या हातचं खास हवंय." सुहानीने डोळे मोठे केले, "आई, तुम्हाला कल्पना सुचतायत म्हणजे तुम्ही आता खरी उद्योजिका झाली आहात." त्या दोघींनी नवीन कल्पनांवर चर्चा केली आणि देशमुख वाडा पारंपरिक चव या नावाने एक मोठं हॉटेल सुरू करण्याचा निर्णय घेतला. व्यवसाय मोठा करायचा म्हणजे मोठी गुंतवणूक लागणार होती. समीरने विचारलं, "बँकेतून कर्ज घ्यायचं का?" पण मेघाताईंनी ठाम नकार दिला, "आपण कोणाच्याही कर्जावर अवलंबून राहायचं नाही. आपल्या मेहनतीने हे उभं करायचं." सुहानीने उपाय सुचवला, "आपण छोटे छोटे भाग करून हॉटेल सुरू करू. पहिल्यांदा फक्त स्नॅक्स आणि जेवणाची सोय ठेवू, नंतर वाढवू." हा निर्णय घेतल्यावर समीरने मदतीचा हात पुढे केला. सुरुवातीला गावात काही लोकांना हे पचलं नाही. सासू सून हॉटेल चालवणार, हे कसले नवीन प्रकार? पण आता मेघाताईंना कुणाच्या बोलण्याची पर्वा नव्हती. त्या म्हणाल्या, "लोक काहीही बोलू देत, आपण आपलं काम करू." हॉटेल सुरू झालं. पहिल्या दिवशी गावातील काही लोक चौकशीसाठी आले. त्यांनी जेवण चाखलं आणि चव बघून म्हणाले, "अप्रतिम! असं खाणं तर आम्हाला फार पूर्वी मिळायचं." हळूहळू ग्राहक वाढले. बघता बघता हॉटेल प्रसिद्ध झालं. लोक लांबूनही तिथे जेवायला येऊ लागले.
एका रात्री अचानक एक समस्या आली. हॉटेलमध्ये काम करणाऱ्या काही महिलांनी सांगितलं, आपल्या विरोधात इथल्या मोठ्या हॉटेलवाल्यांनी कट केला आहे. ते आपली बदनामी करतायत. सुहानी संतापली. कुणाला त्रास द्यायचा असेल तर ते अफवा पसरवतात. पण मेघाताईंनी शांत उत्तर दिलं, आपण फक्त आपली गुणवत्ता टिकवायची. आपली मेहनत बोलकी होईल. तसं झालंही. एका मोठ्या फूड ब्लॉगरने त्यांच्या हॉटेलचं कौतुक केलं आणि ते सोशल मीडियावर व्हायरल झालं. हॉटेल यशस्वी झालं. आता त्या फक्त कुटुंबासाठी नव्हत्या, तर इतर महिलांसाठीही प्रेरणा झाल्या होत्या. मेघाताईंनी सुहानीकडे पाहिलं आणि म्हणाल्या, माझ्या सुनेने मला नवी ओळख दिली. सुहानी हसली आणि म्हणाली, आई, तुम्ही आता फक्त घरातली गृहिणी नाही, तर यशस्वी उद्योजिका आहात. आता ही सासू आणि सुनेची जुगलबंदी आता कायमची होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.